परमहंस ससद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन नऊ फेब्रुवारी कर्मे ईशू भजावा मानवी जीवनातील सर्वात प्रमुख गोष्ट कोणती तर व्यक्तीकडून घडणारी कर्मे कर्मे हा जीवनाचा अपरिहार्य भाग आहे कर्माचा त्याग कुणालाही शक्य नाही कर्म केल्याखेरीज मनुष्य क्षणभर देखील जिवंत राहू शकत नाही सर्वसाधारणपणे कर्माचा हेतू हा देह मनबुद्धीला सुख मिळावे हा असतो ज्या कर्माद्वारे हे साध्य होत नाही ती कर्मे मनुष्याला टाळावीशी वाटतात भगवंत मात्र म्हणतात कर्मे भजावा ईश्वरा पूजा कर्मे घड़ी पया सर्वत्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा हो लागी असे ज्ञानेश्वर महाराज मनत आता ही कर्मे को काय तर स्वधर्माप्रमाणे आपल्या वाट्याला आलेली उचित अशी कर्मे या कर्मांचे आचरण निष्काम भावाने व्हावे जर तशी ती घडली नाहीत तर बंधनाला कारण होतात थोडक्यात काय तर माणूस सुखदुःखाच्या जन्ममृत्यूच्या चक्रात अडकतो भगवंतांचे सांगणे आहे नियतम कुरु कर्मत्वम नियत कर्मे केली नाहीत तर शरीर धारणा देखील नीट होत नाही म्हणून कर्मे तर करावीच लागतील पण ती करत असताना कामना आणि संकल्प या याखेरीज घडली पाहिजेत सर्व कर्मे विरहित झाली पाहिजेत तरच ती ईश्वराला अर्पण होतील जेव्हा कोणीही कर्म करतो तेव्हा त्याचे फळ त्याला मिळणारच असते अगदी वाट्याला आलेले सहज प्राप्त कर्म करत असताना ते फळाकरता विशेष दृष्टी ठेवून केले नाही तरी त्याचे फळ हे मिळतेच समजा एक विद्यार्थी आहे अभ्यास हे त्याचे सहज प्राप्त कर्म आहे तो जर त्याने अगदी मनापासून केला असेल तर परीक्षेत त्याचे यथायोग्य फळ त्याला फलकामना ठेवली नाही तरी मिळते विद्यार्थ्याने मनापासून आपले अभ्यासाचे काम करावे ते ईश्वरार्पण बुद्धीने करावे त्याला त्यातून ते यशही मिळेल व शांती समाधानाचा सहज लाभही घडेल आपला अनुभव असा आहे की कर्मे अर्थात विहित कर्मे जी आचरण्यास योग्य आहेत अशी कर्मे करणारा जर मी असेन तर त्याचे फळ घेणाराही मीच असेन किंबहुना फलप्राप्तीसाठीच मी कर्मे करीन एरवी नाही श्री गोंदवलेकर महाराज म्हणत असत की आपले कर्ते पण अपुरे आहे आपले कसे होते तर कर्माच्या सुरुवातीला काळजी लागते कर्म करीत असताना काय होतंय कुणास ठाऊक म्हणून काळजी लागते आणि कर्म झाल्यावर शेवटी अरे हेच का फळ मिळाले म्हणून काळजी वाटते याप्रमाणे काळजी करणाऱ्या मनुष्याला समाधान केव्हाच मिळत नाही म्हणून आपल्या वाट्याला आलेले कर्म उत्कृष्टपणे तर केलेच पाहिजे शिवाय अंतःकरणात सेवाभाव ठेवून केले पाहिजे प्रत्येक कर्माचा कर्ता भगवंत आहे तो सूत्रधार आहे असा बोध ठेवून जर कर्मे घडतील तर आपले कर्ते पण सहजच सुटेल आणि समाधान शांती तृप्ती हे अंतरफळ प्रामुख्याने प्राप्त होईल कर्म तर करतो आहे पण संकल्प नाही कर्तृत्व भाव नाही फळाच्या ठिकाणी आसक्ती नाही अशा कर्माचा परिणाम कर्त्यावर होत नाही त्याचे मन लिप्त होत नाही अशुद्ध होत नाही अशी कर्मे ही यज्ञरूप होतात सेवारूप होतात भगवंतांना अर्पण होतात अशा कर्मयोगाच्या निष्ठापूर्वक आचरणाने व्यक्ती सहजच योगयुक्त होते आपल्याही जीवनाचे हेच लक्ष आहे स्वामी स्वरूपानंद त्यांच्या एका साकीत म्हणतात मी माझे भ्रांतीचे ओझे उतर खालती आधी तरीच तत्वता क्षणात हाता ये ते सहज समाधि परमहम स स्वामी माधवनाथ महाराज की जय सब की जय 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 रघुवीर समर्थ